दिसलं का? जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. विलासपूर गोळीबार मैदानची शिवजयंती नेहमीप्रमाणे वयवर वर्ष चौथं आम्ही सगळीजण मित्रमंडळ शिवेंद्रराजे भोसले मित्रसमूहाच्या वतीनं महिला असू दे, ज्येष्ठ असू दे, पुरुष असू दे, सर्व युवक असू दे, या विलासपूर गोळीबारची मैदानची शिवजयंती आम्ही नेहमीप्रमाणे या विलासपूरमध्ये साजरी करतो. आज वर्ष चौथं वर्ष आहे आणि श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसले मंत्री महोदयांच्या मार्गदर्शनानं आणि त्यांच्या प्रेरणानं आम्ही शिवजयंती स्थापन ह्या विलासपूरमध्ये नेहमी घेतोय. या विलासपूरच्या शिवजयंतीला पारंपरिक वाद्य आणि सर्व जे काय हत्ती घोडे काय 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 जे असतं शिवजयंतीला सगळेच असतं. मिरवणुकी बी छोटी असती, त्याचबरोबर मिरवणुका आपल्या कल्याण पार्क ते इंदिरानगर, इंदिरानगर ते कल्याण पार्क छोटी मिरवणूक असती. त्यात विलासपूरचे माझ्या अंदाजीनं सगळे भाविक आणि शिवाजी महाराजांच्या प्रेम करणारे सगळे मावळे आणि छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्यावर प्रेम करणारे सर्व आम्ही सगळे कार्यकर्ते सगळे ह्या शिवजयंतीला उपस्थित असतो. आम्हाला जास्तीत जास्त थोडक्यातच सांगायचंय, या शिवजयंतीला आम्ही वेगळा पायंडा पाडलाय. विलासपूर गोळीबार मैदानसाठी आम्ही महाप्रसाद करतो. सगळ्यांना माझा विलासपूरच्या सगळ्या नागरिकांना आणि सगळ्या महिलांना, माझ्या बहिणींना सगळ्यांना आव्हान आहे, आपण ह्या शिवजयंतीला जास्तीत जास्त ताकदीनं सहभाग व्हावं. त्याचबरोबर महाराज साहेबांना आपल्या शिवजयंतीचं नियोजन केलेलं आहे. राजवाड्या बी शिवजयंती सगळ्या महाराजांच्याच मार्गदर्शन असते. आपण ह्या ह्या शिवजयंतीला बी आणि सतरा तारखेपासून महाराज साहेबांना शिवजयंती घेतली, त्यात बी आपण सगळ्यांना सामील व्हायला पाहिजे आणि सगळ्यांना जास्तीत जास्त संख्येनं आपण ही शिवजयंती चांगली आपल्या सगळ्यांच्या वतीनच होती, आपण सगळ्याजण उपस्थित राहावं अशी माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. सगळेजण शिवजयंतीला राहाल उपस्थित अशी मी हे करतो.
आज गोळीबारमध्ये शिवजयंतीचे चौथी वर्ष आहे. फिरोजभाई पठाणच्या माध्यमातून ही शिवजयंती साजरी केली जाते. या शिवजयंतीला सगळ्या विलासपूर गोळीबार मैदानवाल्यांनी उपस्थित राहावं. आणि दुसऱ्या एक अजून एक सांगतो, शिवराज्याभिषेक समिती म्हणून आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्यातर्फे मी एक आवाहन करतो की सतरा अठरा एकोणीसला बी आपली शिवजयंती आहे. शिवजयंती थोडक्यात शिवेंद्रराजेची शिवजयंती आहे, त्या बी शिवजयंतीला प्रत्येकाने उपस्थित राहावं. आणि ही एकोणीस तारखेला आहे, तिथे प्रत्येकाने उपस्थित राहावं. आणि तसंच जसं वेळ भेटेल तसं नागरिकांनी कांती मैदानात आलं तर चालते एकोणीस तारखेला.
वर्षी सलग चौथ्या वर चौथं वर्ष आहे. फिरोजभाई पठाण यांनी शिवजयंतीचा कार्यक्रम कार्यक्रमाचे नियोजन केले आहे. तर सर्व विलासपूर आणि गोळीबार मैदान मधील सर्व युवक युवतींनी, शिवप्रेमींनी या कार्यक्रमास उपस्थित राहावे. महिलांनी ज्यांना त्यांना आवडेल अशा प्रकारचे पोशाख करून, लहान मुलांनी सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे पोशाख करून या कार्यक्रमात सहभागी व्हावे अशी सर्वांना विनंती करते.
यांच्या मार्गदर्शनाखाली, माननीय फिरोजभाई पठाण यांच्या मार्गदर्शन यांच्या अध्यक्षतेखाली विलासपूर गोळीबार मैदानात आपण दरवर्षीप्रमाणे शिवजयंती साजरी करू करत आहोत. तर एकोणीस तारखेला शिवजयंती विलासपूर गोळीबार मैदान कल्याण पार्क येथे शिवजयंती साजरी करण्यात येणार आहे. तसेच कल्याण पार्क ते इंदिरानगर इथपर्यंत मिरवणूक आहे. तरी सर्व विलासपूर गोळीबार मैदानात ज्येष्ठ महिला युवक युवती सर्वांनी या मिरवणुकीत सहभागी व्हावे ही नम्र विनंती.
माननीय फिरोजभाई पठाण हे गेली चार वर्ष झाली विलासपूर गोळीबार गोळीबारमध्ये शिवजयंती साजरी करत आहेत. ती शिवजयंती भव्य स्वरूपात साजरी होत असते. त्या शिवजयंतीची मिरवणूक कल्याण पार्क ते इंदिरानगर इथपर्यंत आहे आणि अशा भव्य मिरवणुकीचा सगळ्यांनी आनंद घ्यावा आणि त्या दिवशी महाप्रसादही ठेवला आहे. तर गोळीबार आणि विलासपूर येथील सर्व नागरिकांनी उपस्थित राहावे अशी मी सर्वांना नम्र विनंती करते.
आणि विलासपूरचे मित्र समूह फिरोजभाई पठाण हे प्रत्येक वर्षी आता चार वर्ष झाली शिवजयंती जोरात आगळी वेगळी चालू केली आहे, म्हणजे चालू आहे. भरपूर आनंद होतो आणि जसं काय शिवाभिषेकच असल्यासारखं वाटतं. सगळे विलासपूरचे नागरिकांनी उपस्थित राहावं हे विनंती.
मी सो कांचन करांडे तरी छत्रपती शिवेंद्र सिंह राजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली आपले माननीय समाजसेवक फिरोजभाई पठाण हे दरवर्षी नेहमीप्रमाणे आज चार वर्ष झाले शिवजयंती साजरी करतात. तरी मोठ्या प्रमाणात सगळ्या सर्व लोकांनी गोळीबार मैदान विलासपूर यांनी नागरिक आणि महिलांनी आणि लहान मुलांनी सुद्धा सगळ्यांनी सहभागी होऊन त्याचा आनंद घ्यावा, सर्वांना नम्र विनंती आहे.
छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले मित्र समूहाच्या वतीनं विलासपूर गोळीबार मैदानमध्ये दर मला वाटते चार वर्ष झाली शिवजयंती साजरी करतोय आम्ही पठाण मित्र समूहाच्या वतीने. तर माझं सर्व नागरिकांना अशी विनंती आहे की आपल्या राजांची जयंती येते तर सर्वांना सर्वांनी इथं यावे आणि आपल्या राजाच्या मिरवणुकीची शोभा वाढवावी.